बिहारमधील मुझफ्फरपूर जिल्ह्यातून एक विचित्र प्रकरण समोर आलं आहे. येथे एक तरुण आपल्या पत्नीला सोडून लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी गायब झाला. तो घरातून गायब झाला आहे हे त्याच्या घरच्यांना कळवल्यावर त्यांनी शोध सुरू केला. अनेक प्रयत्न करूनही हा तरुण सापडला नाही. तेव्हा पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. मात्र त्यानंतरही या तरुणाचा शोध लागलेला नाही. या प्रकरणी पोलिसांनी सांगितले की आदित्य कुमार नावाच्या तरुणाचा विवाह रविवारी अहियापूर पोलीस स्टेशन परिसरातील सेहवाजपूरमध्ये मोठ्या थाटामाटात पार पडला. या लग्नामुळे वधूवरांचे कुटुंबीय आनंदी होते. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी आदित्य वधूसोबत वरात घेऊन आपल्या घरीही परतला. बुधवारी रिसेप्शन होणार होते, मात्र तो गायब झाल्याने ते रद्द करण्यात आले. आदित्यच्या कुटुंबियांचे म्हणणे आहे की मंगळवारी संध्याकाळी आदित्य आपल्या पत्नीला बाजारात जाण्यास सांगून घराबाहेर पडला आणि त्यानंतर तो घरी परतलाच नाही. यानंतर कुटुंबियांनी आदित्यचा शोध घेतला. त्याचे कुटुंबीय त्याला सतत फोन करत होते, मात्र त्याचा फोनही बंद होता. आदित्यचा कुणाशी वादही नसल्याचे त्याच्या कुटुंबियांनी सांगितले आहे.